नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. काही महत्त्वाचे रिपोर्ट्स पाहूयात. उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना राजकारणातून बाद करण्याची धमकी दिली आहे. तसंच राज्यात सत्ता आणून दाखवतो असं वक्तव्यही उद्धव ठाकरेंनी केलंय. उद्धव ठाकरेंनी devendra fadnavis यांनाच टार्गेट केलं आणि त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी देखील थेट मैदानात उतरून जशास तसं उत्तर दिलं. त्यामुळे ठाकरे विरुद्ध भाजपमधील संघर्ष पुन्हा सुरू झालाय.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर थेट निशाणा साधत भाजपच्या विरोधात दंड थोपटलाय. पक्षाच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजपच्या विरोधात एल्गार पुकारला. याआधी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात उद्धव ठाकरेंनी राज्यभरात सभा घेऊन भाजपच्या विरोधात रान उठवलं होतं. केंद्र सरकारच्या धोरणांवर उद्धव ठाकरेंनी जोरदार तोफ डागली होती. उद्धव ठाकरेंसह महायुतीतील घटक पक्षाचे सगळेच नेते मैदानात उतरले होते. शरद पवार, विजय वडेट्टीवार, नाना पटोले यांनीही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. परिणामी महाविकास आघाडीला राज्यात तीस जागा मिळाल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आता विधानसभा निवडणुकांच्या आधी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर हल्ला चढवलाय. राजकारणात एकतर फडणवीस राहतील किंवा मी, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी थेट इशाराच दिलाय.
मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय.
उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या मेळाव्यात शिवसैनिकांना संबोधित करताना राज्यात सत्ता आणण्याचा शब्द दिला.
सगळं तुम्ही माझं घेतलं तरी तुमच्या नाकावर टिचून मी माझी सत्ता आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच अभिमानाने आम्ही सांगू की होय, आम्ही बाळासाहेबांची शिवसैनिक आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही पुजारी आहोत. हे आम्ही या लोकांना गाडून दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ घेऊन तुम्ही निघा, तर आणि तरच आपल्या आयुष्याला अर्थ आहे. नाहीतर जसे प्रवाह पतित होऊन ओंडके वाहत जातात, त्या ओंडकावरती कधी बेडूक बसतात, तशी सगळी बेडकं म्हणजे काही नेते नाहीयेत. नेता तोच असतो जो प्रवाह अडवून दाखवतो आणि प्रवाह उलटा फिरून दाखवतो. मी प्रवाह उलटा फिरून दाखवेन.
लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यात पुन्हा संदर्भ दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राज्यातल्या सगळ्याच भागात मोठ्या सभा घेतल्या होत्या, मात्र त्या प्रमाणात भाजपला यश मिळालेलं नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात राज्यात पुन्हा सभा घ्याव्यात असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
शिवसेना जर रक्षक नसेल तर आणखी कोणती समिती तिचं मुंबईचं रक्षण करणार आहे? एका जिद्दीने आपण उतरलं पाहिजे. आणि मोदींना सुद्धा आपण जो घाम फोडलाय, माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता या वेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला प्रचाराला आलंच पाहिजे. बघा तुम्हाला आणखी उरली आहे ना ती सुद्धा तुमची सगळी काढून तुम्हाला पाठवून देतो मी उद्या.
उद्धव ठाकरेंच्या या इशाऱ्यानंतर भाजपनंही पलटवार केला. भाजपला बघून घेईन, त्यांच्या नेत्यांना बघून घेईन, त्यांच्या अंगावर जा, ही भाषा कुणाच्या भरवशावर करता, असा पलटवार भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केला.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीला काय वाटलं असेल याचा विचार करा. काय बोलताय तुम्ही? तुमच्या उमेदवाराच्या, तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या निवडणूक खासदाराच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतायत, पाकिस्तान झेंड्याची मिरवणूक निघताय. तुम्ही याच्या भरोश्यावर म्हणताय? हिंदुत्व सोडून तुम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिम मताच्या भरोश्यावर बोलतायत की देवेंद्र फडणवीसांना पाहून घेऊ. काय क्षमता आहे देवेंद्र फडणवीसची आणि तुमची?
चंद्रशेखर बावनकुळेंच्या पाठोपाठ प्रवीण दरेकर यांनीही उद्धव ठाकरेंचा समाचार घेतला. devendra fadnavis काय आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मात्र तुम्ही मुख्यमंत्री असताना सत्तेचा वापर करून काय काय केलं हे महाराष्ट्रानं पाहिल्याची टीका प्रवीण दरेकरांनी केली.
स्वतः त्या ठिकाणी गुरमीत बोलतायत आणि दुसऱ्याच्या गुरमीचं काढतायत. मला वाटतं मुस्लिम मतं, इतर काही मतं यातना हे त्यांना अनपेक्षित अशा प्रकारच्या काही जागा मिळाल्यात आणि आमच्या कमी मिळाल्यात, त्यातनं त्यांना गर्व चढलाय, अहंकार आलाय आणि त्या ठिकाणी गर्वाचं घर नेहमी खाली होतं. विधानसभेला मोदी साहेबांची आवश्यकता नाही. एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी काफी आहेत, तुम्हाला पुरून उरतील.
उद्धव ठाकरेंनी devendra fadnavis यांच्यावर तोफ डागून त्यांचे इरादे जाहीर केलेत. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या निशाण्यावर प्रामुख्याने भाजप असणार हे स्पष्टच झालंय आणि त्यामुळेच भाजपच्या नेत्यांनीही उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक शब्दाला जळजळीत उत्तर दिलंय. त्यामुळे ही राजकीय लढाई तीव्र होणार असल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, news eighteen Lokmat.